मोबाईल.
लय भयानक घाट आहे हा.
पूर्वीपेक्षा नाही प्रभूजी, मी इथून अठ्ठ्याहत्तर साली इथून गेलो होतो.
हा
कठाडे पण फार नाही होते.
अठ्ठ्याहत्तर.
हा, माझी मावशी शहापूरला असते ना,
हा इथं काहीच नसेल त्यावेळेस. हा
पण आता कठडे झाले तर रोड बरा आहे. त्यावेळेला पण म्हणजे जे आहेत ना, घाटातून समोरून गाडी आली ना तर जे आहेत ना एकीला थांबावं लागायचं आणि एकीला हळूहळू जावं लागायचं.
हा
दार पक्का आहे ना, नाही इथंच हरिबोल होईल.
आम्हाला शोधावं लागेल.
हा ना, आणि सगळे वैष्णव शाप देतील, हीच वेळ शोधले का नाही.
नाही नाही, अहो नाही प्रभू, असं कसं.
सिरियस आहे, जायचं का
हो कधी मला सांगा पण.
भंडारदरा हरिश्चंद्रगड?
हो हो, आम्ही खूप वेळ झालं ते नियोजन करतो, पण आमच्यानं होत नाही ते नियोजन. दगड पडतेत म्हणून त्यांनी लावलेले बाहेर.
हो, त्या दिवशी जात होत नाही, ते तोडून खाली येतो रोडवर.
दरडी दरडी पडतात दरडी. गुरुजी या इकडंच हरिश्चंद्रगड आहे ना कुठं तरी? हा तिकडे आहे ना हरिश्चंद्रगड,
पण तो पलीकडल्या साईडला पडतो तो.
पलीकडे साईडला. इथून आपण घाट घाट उतरल्यावर दिसतो तो.
इकडून जाता पण येत नाही त्याला.
नाही नाही नाही, घाट उतरल्यावर दिसतो तो आपल्याला फक्त.
आपल्याला तो थोडासा दिसतो.
हा का
कळसुबाईचं शिखर पण पलीकडून दिसतं ते थोडस.
दिसतो का? मग हेच का कळसुबाई हे?
नाही
नाही नाही,
याच्यापेक्षा उंच आहे, याच्यापेक्षा उंच का?
कळसुबाईचं शिखर नाही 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 नाही, याच्यापेक्षा उंच आहे कळसुबाई.
कळसुबाई शिखर जगात एक नंबर आहे तसं.
बर,
नाही, सह्याद्री मधलं सर्वात उंच आहे कळसुबाई.
कळसुबाई सह्याद्री हिमालयामधलं के टू गमगड,
थोडा अभ्यास केला होता शाळेत होतो.
अभ्यास नाही, कसं आहे का सगळं फिरलोच ना, पाहिलंय ना
त्याच्यामुळे सर्व्हिस लागली.
हा
सगळं, फिरलोय मी, पाहिलंय.
हा हा
त्याचे इतकं हाईट कुठंच नाही.
नाही नाही, सह्याद्री मधलं सर्वात उंच आहे ना कळसुबाई आहे, पण हिमालयातलं वेगळं आहे, विंध्य पर्वतातलं वेगळं आहे ना, पर्वत वेगवेगळे आहेत ना.
हिमालयामध्ये पर्वत आहेत एवढे हाईटचे, पण इतकं नाही ना डायरेक्ट करा तुटलेले नाही ना कुठं.
अहो लय ते
सांगा आता
आहे.
<laughs>
हे जे आहेत ना, एव्हरेस्ट आहे ना,
हा, माउंट आबू एव्हरेस्ट मध्ये
एव्हरेस्ट नाही, माउंट आबू नाही, एव्हरेस्ट आहे ना जगातलं सर्वात उंच आहे शिखर.
हा, एव्हरेस्ट.
अरे करवंद खायला जायचं का? सोडून जातो तुला इथंच.
माक त्याला माकडं मारे.
त्याला माकड घेऊन दे. ए, माकड घ्यायचं तुला? माकड घ्यायचं? घे ना एक.
बरोबर आहे, खेळायला बरोबरीचं कोणी नको का?
एक घे, एक घे.
हा?
पावसाळ्यात पावसाळ्यात भारी असतं पण हं?
मी मी एकदा कधी पावसाळ्यामध्ये बाकी ग्रुप बरोबर नाही आलो, पण मुंबईला होती ना मुलगी माझी, तेव्हा तिच्याकडे जाता जाता एकदा आलो होतो पावसाळ्यामध्ये.
हा, इकडूनच मुंबईला सोपं पडतं का?
हा, बोरिवलीला मला यायला जायचं होतं ना बोरिवलीला, बोरिवली बस इकडूनच जाते.
बर, हा, भिवंडी बोरिवली.
पावसाळ्यामध्ये फिरणारे लोक पण भरपूर असतात. लोणावळा झालं, लोणावळा ना वरती पण घ्यायची वरचं पण तेव्हा मग ते भारी वाटतं घेताना. नुसतं खाली मोबाईलचं नाही घ्यायचं रोडचं, वरचं पण सीन आला पाहिजे त्याच्यामध्ये. इथं खाली दरीचा
असं का? हरिश्चंद्रगड.
तो तिकडे आहे बघा बाबा प्रोजेक्ट, हे बघा त्या तिकडे हरिश्चंद्रगड आहे, समोर दिसतात का ते?
हा हा हा, तो आहे का?
हा, ते तिकडे हरिश्चंद्रगड. हा हो प्रभूजी, आता हे उतरल्यानंतर ना पूर्ण त्याची ती बाजू आहे ना आपल्याला दिसत, ते तिकडे आहे.
नाही हो. असं ना, बघू त्याला विचारू.
कोणाला विचारता?
त्या हरिश्चंद्र गडाला तूच का रे म्हणा. <laughs> आमची चर्चा अशी चालते.
तो आहे ना प्रभूजी बघा याच्या पलीकडे, हा हा समोर डोंगर आहे ना आपला, त्याच्या पलीकडं.
हा, तो आहे का? हा हा, कळसुबाई काय?
थोडं दमाने उतरा.
ते युट्यूबर भारी करतो त्यांचं व्हिडिओ. ते व्यावसायिक असतं, आपल्याला जमत नाही. झाले बारके बारके डोंगर लागले, आता संपलं ना.
इकडं आहेत ना मोटर.
अ इकडे हेच असेल हरिश्चंद्रगड हो. हे बा इकडं.
कुठं नाही, हरिश्चंद्र इकडे आहे प्रभूजी.
हा का?
हरिश्चंद्रगड नगर जिल्ह्याचं सरहद्दीवर आहे, ठाणे जिल्ह्याच्या बॉर्डरवर.
हा.
ए खाली बस, ब्रेक मारलं खाली पडशील थोडं.
हे खाली बस.
ब्रेक मारलं की इकडे पुढं.
तरी रस्ता खराब आहे जरा थोडा, एवढा सुसाट नाही आहे चांगला.
प्रभूजी तो दिसला हरिश्चंद्रगड आहे पलीकडं, या डोंगराच्या पलीकडं
तो का? बर. अच्छा.
तो जो दिसतोय ना, असं दोन ना मंदिराच्या कळसासारखे दिसतात ते बघा तिथं लेफ्ट साईडला बघा, बघा ते मंदिराच्या कळसासारखं थोडं खाली दिसतंय ना, त्याच्या वर जे आहे ना तो हरिश्चंद्रगड आहे.
हा. हम्म. हा.
हा बरोबर आहे, बरोबर.
पुढं तिकडं तिकडं याच्या पलीकडचा डोंगर आहे ना, त्याच्या उतरणीवर बघा दोन पुढं पुढं गेलं की दोन असे मंदिरासारखे कळसासारखं दिसल ते.
अरे पली हा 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 बरोबर.
ते जे आहेत ना त्याच्या वर जो आहे ना तो हरिश्चंद्रगड.
हा.
आणि तो जो त्याचा कडा आहे ना त्याला कोकण कडा म्हणतात.
कोकण कडा.
आणि त्याची असं मी ऐकलं होतं वाऱ्यामध्ये जे आहेत ना तर त्यावेळेला दहा पैशाचं वगैरे वगैरे नाणं आहे ना जर टाकलं तर वारं इतकं असतं की ते
रिटर्न येतो माझं रिटर्न.
बाहेर काढत.
रिटर्न येतं.
काही पण येतो, काही जरी फेकलं ना तुम्ही रिटर्न येतो परत माझं.
हा.
आतापर्यंत
काय फेकलं तर
काही काही काही.
काही पण फेका तुम्ही, काही पण टाकलं तर रिटर्न येतं.
वारं भयंकर असतं.